शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, तुम्ही आम्हाला शाकाहारी बनवायला जाताय. आम्ही रामाला आदर्श मानतो म्हणून आज आम्ही मटण खातो. राम शाकाहारी नव्हता, मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठं जाणार शाकाहारी शोधायला? राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार आणि माजी मंत्री jitendra awhad यांचं हे वक्तव्य सध्या चांगलंच चर्चेत आहे. श्रीराम मांसाहारी असल्याच्या त्यांच्या दाव्यामुळे राज्यातलं वातावरण तापलं. आव्हाडांविरोधात आंदोलनं झाली. घाटकोपर पोलीस ठाण्यात तक्रारही नोंदवण्यात आली. त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी पत्रकार परिषद घेत खेद व्यक्त केला. पण आपण कधीही इतिहासाचा विपर्यास करत नाही असं म्हणत कशाच्या आधारे श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य केलं याचा संदर्भही दिला. त्यानंतर श्रीराम शाकाहारीच होते असा दावा करणारे संदर्भही पुढे आले. साहजिकच श्रीराम शाकाहारी होते की मांसाहारी याबद्दल कोणते पुरावे समोर आणले जात आहेत हा प्रश्न चर्चेत आला. त्याचंच उत्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आधी बघूया jitendra awhad यांनी कुठले संदर्भ दिले. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी श्रीराम मांसाहारी होते असं म्हणण्याचे दोन संदर्भ दिले. पहिला वाल्मिकी रामायणातला आणि दुसरा ममता नाथ दत्त यांनी भाषांतर केलेल्या रामायणातला. पहिल्यांदा बघू jitendra awhad यांनी वाल्मिकी रामायणातल्या कुठल्या श्लोकाचा उल्लेख केला. वाल्मिकी रामायणाच्या अयोध्याकांडातल्या बावन्नाव्या अध्यायातला एकशे दोन वा श्लोक आहे, तौ तत्रो हत्वा चतुरो महामृगान वराह मृष्यम पृषतम महारुरुम आदाय मेध्य त्वरितम बुभुक्षितौ वासाय काले ययतु वनस्पतीम. श्रीराम मांसाहारी होते असा संदर्भ देताना या श्लोकाचा अर्थ सांगितला जातो की तेव्हा राम आणि लक्ष्मण या दोन भावांनी वराह, ऋष्य, पृषत आणि महारुरु या चार हरिणांची शिकार केली. त्यानंतर त्यांना भूक लागल्यावर ते मांस घेऊन एका वृक्षाच्या खाली विश्रांती करण्यासाठी गेले. या अर्थावरून श्रीराम मांसाहारी होते असा दावा केला जातो. jitendra awhad यांनी दुसरा संदर्भ दिला ममतानाथ दत्त यांच्या पुस्तकाचा. रामायणाचं भाषांतर असलेल्या या पुस्तकात अयोध्याकांडाच्या वर उल्लेख केलेल्या श्लोकाचंच भाषांतर लिहिलं आहे. ते असं, and then the two brothers having slain the four kinds of beast which are boars, Rishyas, Prishatas and Maharurus and taking their flesh in the evening took refuge under a mighty tree filling the demands of appetite. या भाषांतराचा संदर्भ देऊनही श्रीराम मांसाहारी होते असा दावा केला जातो. या व्यतिरिक्तही श्रीराम मांसाहारी होते हा दावा आणखी एका श्लोकाचा संदर्भ देऊन केला जातो. वाल्मिकी रामायणाच्याच अयोध्याकांडातल्या शहाण्णव्या अध्यायातला पहिला श्लोक असा आहे, तान तदा दर्शयित्वा तू मैथिली गिरिमग्नगाम निशसाद गिरिप्रस्थे सीता मानसेन छंदयन. श्रीराम मांसाहारी होते असं सांगताना या श्लोकाचा अर्थ असा लावला जातो की श्रीराम आणि सीता मंदाकिनी नदीचं दर्शन घेऊन जेवणासाठी बसले होते. तेव्हा श्रीराम मांस खायला देऊन सीतेचं मन प्रसन्न करू पाहत होते. राम आणि लक्ष्मणातल्या संवादाचा एक श्लोकही श्रीराम मांसाहारी होते या चर्चेत सांगितला जातो. वाल्मिकी रामायणाच्या अयोध्याकांडातल्या छप्पन्नाव्या अध्यायातला बावीसावा श्लोक असा, ऐणेय मास महारुत्यम शालाय यक्षा महेवयम कर्तव्यम वास्तुशमनम सौमित्रे चिरंजीवीभिः. श्रीराम मांसाहार करत होते असा दावा करत असताना या श्लोकाचा अर्थ असा सांगितला जातो की श्रीराम सौमित्रपुत्र लक्ष्मणाला म्हणतात की आपण नव्या वास्तूमध्ये राहण्यासाठी आलोय, या वास्तूची शांतता करण्यासाठी तू मांस आण. सोबतच आणखी एक दाखला देण्यात येतो, तो म्हणजे सीताहरण झालं तेव्हा श्रीराम एका सुवर्णमृगाच्या पाठीमागे गेले होते. सीतेनंच त्यांच्याकडे सुवर्णमृग हवंय असा हट्ट केला होता, त्यामुळे श्रीराम हरणाची शिकार करायलाच गेले होते. मग ते मांसाहारी नव्हते हे कशावरून? थोडक्यात रामायणातले हे श्लोक आणि त्यांचे हे अर्थ हे श्रीराम मांसाहारी होते असं म्हणताना पुरावे म्हणून पुढे आणले जातात. आता पाहूयात श्रीराम शाकाहारी होते असं म्हणताना कुठले पुरावे पुढे आणले जात आहेत. jitendra awhad यांनी अयोध्याकांडातल्या बावन्नाव्या अध्यायातला एकशे दोनव्या श्लोकाचा संदर्भ दिला होता. तौ तत्र हत्वा चतुरो महामृगान वराहमृष पृषतम महारुरुम आदाय मेद्य त्वरितम बुभुक्षितो वासाय काले येवतु वनस्पतीम. श्रीराम शाकाहारी होते असा दावा करतानाही या श्लोकाचा अर्थ सांगितला जातो. वाल्मिकी रामायणाच्या हिंदी अनुवादानुसार वराह, ऋष, पृषत आणि महारुरु या प्राण्यांवर बाणांचा वर्षाव केल्यानंतर शिकारीसाठी आलेले राम आणि लक्ष्मण आपली भूक भागवायला फळं आणि कंदमुळं घेऊन झाडाखाली विश्रांती घ्यायला गेले. या श्लोकात कुठेही राम आणि लक्ष्मणानं शिकार करून हरिणांचं मांस खायला घेतलं असा उल्लेख नाही. त्यामुळं श्रीराम शाकाहारीच होते असा दावा या श्लोकाचा दाखला देत केला जातो. श्रीराम शाकाहारी होते असं म्हणताना दुसरा पुरावा सांगितला जातो तो मांस या शब्दाच्या अर्थाचा. राम आणि सीतेमधला संवाद दाखवणारा तान तदा दर्शयित्वा तू मैथिली गिरिनिम्नगाम निशसाद गिरिप्रस्थे सीता मांसेन छंदयन हा श्लोक असेल किंवा राम आणि लक्ष्मणामधला संवाद दाखवणारा ऐणेय मास महारुत्यम शालाय यक्षा महेवयम कर्तव्यम वास्तुशमनम सौमित्रे चिरंजीवीभिः हा श्लोक असेल. असं सांगण्यात येतं की यात मांस या शब्दाचा अर्थ शिकार करून आणलेल्या प्राण्यांचा मांस असा नाहीये, तर पुराणात मांस शब्दाचे दोन अर्थ सांगितले जातात. पहिला अर्थ आहे गजकंद नावाचं कंदमूळ, जे श्रीराम लक्ष्मणाला वास्तुशांतीसाठी आणायला सांगतात. तर दुसरा अर्थ आहे फळांचा गर. यानुसार जेव्हा श्रीराम सीतेसोबत जेवण करत होते त्याबद्दलच्या श्लोकात जो मांस शब्द आला आहे तो फळांचा गर या अर्थी आला आहे. या संदर्भाची पुष्टी करताना त्या श्लोकाच्या पुढचा श्लोक सांगितला जातो, ज्यात श्रीराम सीतेला ही फळं चविष्ट आणि पवित्र आहेत असं म्हणतात, हा अर्थ सांगितला जातो. श्रीराम शाकाहारी होते असं म्हणताना आणखी एका श्लोकाचा पुरावा दिला जातो. अयोध्याकांडाच्या विसाव्या अध्यायात श्रीरामांचा वनवासात जाण्याआधीचा आपली आई कौशल्याशी सुरू असलेला संवाद आहे. यातला एकोणतीसावा श्लोक असा आहे, चतुर्दशही वर्षाणी वत्स्याम विजने वने कंदमूल फलेर्जीवनम हित्वा मुनिवदामिशम. श्रीराम शाकाहारी होते असा दावा करताना या श्लोकाचा अर्थ असा सांगितला जातो की मी राजशाही वस्तूंचा त्याग करून एखाद्या मुनीप्रमाणे कंद, मुळं आणि फळं खाऊन पुढची चौदा वर्ष निर्जन वनात राहील असं वचन श्रीराम आपल्या आईला देतात.
आईला वचन दिलेलं असल्यानं जंगलात असले तरी श्रीराम मांसाहार करायचे नाहीत असं या श्लोकावरून सांगितलं जातं. श्रीराम शाकाहारी होते असं म्हणताना शूर्पणखेनं श्रीराम आणि लक्ष्मणाचं वर्णन कसं केलं आहे याबद्दलचा एक श्लोकही सांगण्यात येतो. अरण्यकांडाच्या एकोणीसाव्या अध्यायात शूर्पणखा रावणाकडे श्रीराम आणि लक्ष्मणाचं वर्णन करते. यातला पंधरावा श्लोक आहे, फलमूलाशनंदांतौ तापसो ब्रह्मचारिणो पुत्रो दशरथस्यतो भातरो राम लक्ष्मणो. याचा अर्थ असा सांगितला जातो की फळं आणि मुळं हेच त्यांचं अन्न आहे. एखाद्या ब्रह्मचारी तपस्वीप्रमाणे दिसणारे हे राम आणि लक्ष्मण दशरथाचे पुत्र असून बंधू आहेत. शूर्पणखाही श्रीराम आणि लक्ष्मण फळं आणि मुळं हाच आहार घेत असल्याचं सांगते, असा दावा या श्लोकावरून केला जातो. श्रीराम शाकाहारी होते असा दावा करताना हनुमानानं सीतेला दिलेली माहिती ज्या श्लोकात आहे त्याचाही आधार घेतला जातो. वाल्मिकी रामायणातल्या सुंदरकांडाच्या छत्तीसाव्या अध्यायात हनुमान सीतेशी अशोक वाटिकेत जो संवाद साधतात त्याचा उल्लेख आहे. त्यातला एक्केचाळीसावा श्लोक आहे, न मासम राघवो भुग्नते न चैव मधुसेवते वन्यम सुहितम नित्यम भक्तमश्नाती पंचमम. याचा अर्थ असा सांगितला जातो की कुठलाच रघुवंशी मांस खात नाही आणि दारू पित नाही, मग श्रीराम असं का करतील? उलट ते चार प्रहर उपास करून पाचव्या प्रहरात जेवतात. जेवणात जंगली फळं, मुळं आणि भात हा आहार घेतात. थोडक्यात हनुमान सीतेकडे श्रीराम काय आहार घेतात याचं वर्णन करत होते, ज्यात ते मांसाहार करत नाहीत याचा उल्लेख आहे असं सांगितलं जातं. आणखी एक मुद्दा चर्चेत येतो तो सुवर्णमृगाच्या शिकारीचा. वाल्मिकी रामायणात असलेल्या उल्लेखानुसार जेव्हा श्रीराम सुवर्णमृगाला मारायला गेले तेव्हा लक्ष्मणानं तो मारीच असल्याचा संशय व्यक्त केला होता. पण तेव्हा श्रीरामांनी तो राक्षस असला तरी त्याचा मृत्यू होणं हे जंगलातल्या ऋषीमुनींच्या शांततेसाठी गरजेचं आहे असं म्हणल्याचं सांगण्यात येतं. सोबतच सीतेनं श्रीरामांना सुवर्णमृगाला जिवंत पकडून आणा, म्हणजे वनवासात असताना आपला विरंगुळा होईल आणि वनवास संपल्यावर आपण त्याला अयोध्येत घेऊन गेलो तर तो माझ्या सासवांचंही मनोरंजन करेल, आपल्या महालाची शोभा वाढवेल असं सांगितल्याचं वाल्मिकी रामायणाचा संदर्भ देऊन सांगण्यात येतं. याचा पुरावा म्हणून दोन श्लोक सांगण्यात येतात. अरण्यकांडातल्या त्रेचाळीसाव्या अध्यायातला एकोणीसावा आणि विसावा श्लोक आहे, जीवन यदि ते भेती ग्रहणम मृगसत्तम अजिनम नरशार्दुल रुचिरम तु भविष्यती निहत्त सास्य सत्वस्य जांबूनदमयत्वची शष्पभृस्या विनिताया मिच्छाम्यहमुपासितुम. याचा अर्थ असा सांगितला जातो की सीता श्रीरामांना म्हणतेय की जर हे सुवर्ण मृग जिवंत पकडलं गेलं नाही तरी त्याचं चामडं सुंदर असेल. या गवतानं बनवलेल्या आसनावर बसण्याऐवजी त्या मृत सुवर्ण मृगाच्या चामड्यावर तुमच्यासोबत बसणं मला आवडेल. या श्लोकाचा दाखला श्रीराम त्या सुवर्ण मृगाची शिकार मांस खाण्यासाठी करत नव्हते हे सांगण्याचा पुरावा म्हणून दिला जातो. हे पुरावे श्रीराम शाकाहारी होते हे सांगताना दिले जातात. पण श्रीरामांच्या नावानं असं राजकारण करणं योग्य आहे का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.